मुरुड - अलिबाग रस्त्यावर टेम्पोची एसटीला धडक. अलिबागकडून मुरुडच्या दिशेने जाणारी एसटी बस व टेम्पोची विहूर येथील वाकड्या आंब्याच्या एका वळणावर जोरदार धडक होऊन अपघात झाला. या अपघातात तेरा जण जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. शनिवारी दुपारी दीडच्या सुमारास अलिबागच्या दिशेने जाणाऱ्या टेम्पोने अलिबागवरून मुरुडकडे येणाऱ्या एस टी बसला विहूर येथील वाकड्या आंब्याजवळील एका अवघड वळणावर जोरदार धडक दिली. टेम्पो चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्याने हा दुर्दैवी अपघात घडला आहे. या अपघातात टेम्पोचे तसेच एस टी बसचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून टेम्पो चालक सुद्धा गंभीर जखमी झाला आहे. त्याला पुढील उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटल अलिबाग येथे पाठवण्यात आले आहे. या टेम्पोमध्ये मजगाव व नांदगावमधील महिला नवरात्र उत्सव असल्याने मुरुड येथील कोटेश्वरी देवीचे दर्शन घेण्यासाठी आल्या होत्या. दर्शन घेतल्यावर ते अलिबाग दिशेने जात असताना विहूर येथे अपघात घडून आला. या अपघातात टेम्पोमधील तेरा प्रवासी जखमी झाले असून त्यांना ग्रामीण रुग्णालय मुरुड येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. मुरुड पोलिसांनी तातडीने दखल घेत सदरील रस्ता वाहतुकीसाठी मोकळा करून जखमींना रुग्णालयात दाखल करण्याची महत्त्वपूर्ण भूमिका घेतल्याने जखमींना वेळीच औषधोपचार मिळाला आहे. अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल के व्ही न्यूज आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.